आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
सह्याद्रीच्या कुशीतील प्राचीन धार्मिक, पौराणिक, निसर्गरम्य प्रेक्षणीय स्थळाचं माहेरघर असलेलं घोटी इगतपुरी. घोटी इगतपुरी पासून दहा ते वीस किलोमीटर अंतराच्या परिघामधील पूर्वीपासूनच अनेक धार्मिक, पौराणिक, ऐतिहासिक प्रेक्षणीय स्थळे आहेत. धरण व अनेक धबधबे असलेल्या इगतपुरी जवळील जगप्रसिद्ध धम्मगिरी विपश्यना केंद्र, पूर्वीच्या काळी सिंहस्थ कुंभमेळाव्याचं शाही स्नान होणारे ठिकाण म्हणजे कावनई. महामुनी कपिलजी यांच्या काळापासून येथे गोमुखातून पाण्याच्या सतत धारा वाहत आहे. असे कावनई येथील कपिलधारा तीर्थ. रामायण काळातील सीतामातेचे रावणाने हरण करताना जटायूने रावणासोबत युद्ध केले. जटायूचे पंख कापले. श्रीरामाला सीतेचा निरोप देऊन देह ठेवला. ते सर्व तीर्थ टाकेद कळसुबाई मंदिर शिखर, धर्मचक्र मंदिर, घाटनदेवी, भंडारदरा धरण, वैतरणा धरण, भावली धरण, त्रिंगलवाडी आणि धबधबे, अशोका वॉटरफॉल यांसारख्या प्रेक्षणीय स्थळासोबत जवळच्या ठिकाणामुळे पर्यटकांमध्ये अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या नाशिक मुंबई महामार्गावर असलेल्या घोटी टोल नाक्याजवळील हजारो ग्राहकांच्या पसंतीस उरलेल्या सर्वोत्कृष्ट जेवण, निवांत मुक्कामाला कुटुंबासह राहण्यासाठी सर्व सुखसुविधा युक्त अलिशान रूम, स्विमिंग पूल, गार्डन, लहानांसाठी खेळण्यासाठी बरेच काही, वाढदिवस, लग्न समारंभासारख्या शुभ कार्यासाठी प्रशस्त हॉल असलेल्या हॉटेल ग्रँड परिवाराची जीएम समाजसेवक मिनाजुद्दीन सिद्दीकी यांचा वाढदिवस हा शुभेच्छांच्या वर्षावात हॉटेल ग्रँड परिवाराचे सर्व सदस्य, कर्मचारी यांच्या समवेत केक कापून साजरा करण्यात आला. मिनाजुद्दीन सिद्दीकी हे हॉटेल ग्रँड परिवारातील शांत, संयमी स्वभावाचे असून ते एक दिलदार, अभ्यासू, सामाजिक कार्यकर्ते असून अतिशय नम्र, कार्यतत्पर असल्याने ग्रँड परिवाराच्या संपूर्ण महाराष्ट्रातील नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे, ठाणे, त्याचप्रमाणे ठाणे आदी ठिकाणच्या ग्राहकांना चांगली सेवा उपलब्ध करून आपुलकीचे नाते निर्माण केले आहे. गरजू व गरिबांना, अंध अपंगांना, निराधारांना नेहमी मदतीसाठी तत्पर असतात अशी स्वतःची ओळख आहे. त्यामुळे त्यांना उत्तर महाराष्ट्रातील अल्पावधीतच लोकप्रिय असलेल्या बी एस एफ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावती व संत कबीर बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने लवकरच राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. मिनाजुद्दीन सिद्दीकी यांचे कर्मचारी, ग्राहक यांच्याशी असणारे स्नेहपूर्ण संबंध असून समाजातील गोरगरिबांच्या वृद्धाश्रम, अनाथाश्रम यांच्यासाठी निस्वार्थ मदतीसाठी ते मसीहा आहेत. तमन्नाओं से भरी हो जिंदगी, ख्वाहिशों से भरा हो हर पल, दामन भी छोटा लगने लगे, इतनी खुशियां दे आपको आने वाला कल. अशा प्रकारच्या शुभेच्छांची बरसात हॉटेल ग्रँड परिवाराचे restaurant manager Sunil Bhora, Khalil Shaikh, receptionist, front office manager Anil Patle, Amol Jadhav, kitchen chef Ranjit Kumar Yadav, Dhanraj Meena आदींसह घोटी इगतपुरी शहरातील अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. Shindkheda Majhaसाठी किशोर बस्ते, प्रतिनिधी, कसबे सुकेणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.